अखेर विलास शिंदेंचा एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश, नाशिकच्या आठ माजी नगरसेवकांनी घेतला धनुष्यबाण हाती. गेल्या काही दिवसांपासून पक्षावर नाराजी व्यक्त करणारे शिवसेना ठाकरे गटाचे माजी महानगर प्रमुख विलास शिंदे सात ते आठ माजी नगरसेवकांसह उपमुख्यमंत्री eknathshinde यांच्या उपस्थितीत शिंदे सेनेत प्रवेश करत आहेत. आज रविवार दिनांक एकोणतीस सकाळीच मोठं शक्ती प्रदर्शन करत मुंबईच्या दिशेनं शिंदे रवाना होणार झाले होते. दरम्यान आज पक्षप्रवेशावेळी विलास शिंदे यांच्याकडून eknathshinde यांना चांदीची तलवार देखील भेट देण्यात आलेली आहे. विलास शिंदे यांच्यासह नाशिकमधील सात ते आठ नगरसेवकांनी उपमुख्यमंत्री eknathshinde यांच्या शिवसेनेत प्रवेश केला आहे. यापूर्वी सुधाकर बडगुजर, माजी मंत्री बबन घोलप, माजी महापौर नयना घोलप, माजी महापौर अशोक मुर्तडक यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आहे. यानंतर विलास शिंदे यांच्यासह नाशिकमधील माजी नगरसेवकांनी शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केल्यानं नाशिकमध्ये शिवसेना ठाकरे गटाला मोठं खिंडार पडलं आहे.
भारतीय घटनेचे थोर शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, शाहू फुले आंबेडकर यांना नमन करून शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे तसेच आनंदीजी दिघे साहेब यांना वंदन करून आज या ठिकाणी आपण सर्वजण कृपया शांतता ठेवा जरा. भाऊ जरा प्लीज, नितीन चला शांत. आज आपण सर्वच जण माननीय या महाराष्ट्र राज्याच्या लाडक्या बहिणीचे एकमेव भाऊ, महाराष्ट्र राज्याचे शेतकऱ्यांचे कैवारी, युवकांचं प्रेरणास्थान, बेरोजगार दलित दुबळ्यांचे आधारस्तंभ माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्यासाठी आपण जोरात टाळ्या वाजवायच्या आहेत. यांच्या समेत आपण सोबत जाऊन या ठिकाणी आपण शिवसेना पक्षामध्ये प्रवेश करत आहोत. खरं तर भाई आम्ही काही कुठल्या पक्षातून आलेलो नाही. विलास खाली बसा, बस रे. आणि आपली नेहमीची सवय जरा बंद करा, जरा ऐकत जा. भाई आपण जर बघितलं, आम्ही काही एकही शिवसैनिक, तुम्हाला सगळे चेहरे ओळखीचे असतील, आम्ही एकही माणूस हा इतर पक्षातून आलेला नाही, आमच्या रक्तात शिवसेना आहे. परंतु ज्या पद्धतीने गेल्या तीस वर्षापासून आपण आम्हाला ओळखतात, तीस वर्षापासून प्रामाणिकपणाने निष्ठेने आम्ही खान पक्षाने दिलेलं काम आणि आमचं कर्तव्य समजून कुटुंब असेल प्रपंच असेल बाजूला ठेवून नेहमीच पक्षाच्या आदेशाला आणि त्या कामाला महत्व दिलेलं आहे. परंतु भाई सगळ्याच निवडणुका किंवा सगळ्या पदं आपल्याला मिळतात असं नाही, परंतु ज्या ज्या ठिकाणी आम्हाला शक्य आहे त्या ठिकाणी आम्ही प्रयत्न केले असतील. आपल्याकडे सुद्धा आपण एकमेव त्यावेळेस सुद्धा आपण आमचं ऐकायचे, त्यावेळेस सुद्धा आम्ही आपल्याकडे उमेदवार मागायचे, आपण आमचे नावं सुद्धा पाठवले होते, परंतु दुर्दैव असं का त्या ठिकाणी आम्हाला निवडणुका लढण्यासाठी संधी मिळाली नाही. तरी पण आम्ही हटलो नाही, खचलो नाही, आम्ही हट्ट धरला नाही. शिवसेना पक्ष आहे, आमचा काही कुठला राजकीय वारसा नाही. आमच्या कुटुंबात कोणी राजकीय सरपंच असेल, उपसरपंच, साधा सोसायटीचा चेअरमन किंवा ग्रामपंचायतीचा सदस्य सुद्धा नाही. परंतु शिवसेना अशाच याच्यावर तयार झालेली आहे की जिथं सर्वसामान्य कार्यकर्त्याला न्याय मिळू शकतो आणि सर्वसामान्य कार्यकर्ता हा सर्वसामान्य जनतेचे प्रश्न समजू शकतो. परंतु भाई, एकाच व्यक्ती त्याला विधानसभा, एक नाही दोन दोन तीन तीन विधानसभा, एकच व्यक्ती त्याला महानगरपालिकेच्या उमेदवाऱ्या, तोच व्यक्ती त्याला संघटनेचे पद, मग सर्वात महत्वाचा आणि त्या व्यक्ती परत आता आहे कुठे? तरी पण आम्ही कधी खचलो नाही, कारण त्यावेळेस eknathshinde साहेब हे आम्हाला जवळ होते नाशिकहून, आम्ही नेहमी आमची खंत त्यांच्यापाशी येऊन व्यक्त करत होतो आणि भाई सुद्धा आम्हाला आधार देण्याचं, धीर देण्याचं काम करत होते. परंतु वेळ गेला आणि ज्या वेळेस पक्षांतर पक्षामध्ये काही जे फूट पडली त्याच्यामध्ये भाई का निघाले तर आमच्या समोर एक वेगळी प्रतिमा त्या ठिकाणी आमच्यासारख्या समोर सामान्य शिवसैनिकासमोर वेगळी प्रतिमा ही भाईंची तयार करण्यात आली. आणि मग भाई गेले, त्यानंतर जी परिस्थिती झाली तरी आम्ही त्या ठिकाणी गेलो नाही. भाईंना मानणारा मी पहिल्यापासून कार्यकर्ता आहे, आमच्यावरती कुठला डाग नाही, आमचे कुठले कॉन्ट्रॅक्ट नाही, आमच्या आजपर्यंत पक्षाला खाली पाहावं लागलं असं काम आम्ही आजपर्यंत पक्ष अडचणीत येईल असं काम आम्ही आजपर्यंत केलं नाही. मग याचा कुठे विचार होणार आहे का नाही? या बळावरती आम्ही लोकसभेला सामोरे गेलो. भाई, लोकसभेला सामोरे जात असताना विधानसभाला पराभूत झालेले उमेदवार राजाभाऊ वाजे यांची उमेदवारी आम्ही मागितली, त्या ठिकाणी दिली आणि त्या राजाभाऊ वाजेंना आम्ही प्रचंड मताधिक्याने त्या ठिकाणी निवडून आणलं. शिवसेनेला मानणारा त्या ठिकाणी जिल्हा आहे आणि असं असताना लोकसभा झाली, त्यानंतर लगेचच कोणालाही माहित नाही अशा पद्धतीने संघटनेमध्ये बदल बदल करण्यात आले. माझ्या नंतरचे पंधरा पंधरा वर्ष ज्युनियर असलेले लोक वयाने सुद्धा आणि अनुभवाने सुद्धा त्यांना डायरेक्ट वरती जिल्हा प्रमुख केला आणि माझ्यासारखा महानगर प्रमुख मला साधं विचारत सुद्धा नाही. म्हणजे हे होतंय काय नेमकं? काम करणारा माणूस आपल्याला नको आहे का? बरं, आम्ही आजपर्यंत कुठल्याही काम त्या ठिकाणी बाई वैयक्तिक घेऊन गेलो नाही, कारण आम्हाला माहिती त्या ठिकाणी काम काय पद्धत आहे. आणि ज्यावेळेस मी आपल्या संपर्कात आलो आणि आपल्या वेळेस तर आम्ही भाई आपण पक्ष फुटला त्यानंतर मला आता प्रश्न केला की आपण शिंदे गटात जात आहेत, मी ठामपणे सांगितलं हा शिंदे गट नाही, ही शिवसेना पक्ष आहे आणि ह्या शिवसेना पक्षाला न्यायालयाने मान्य, उच्च न्यायालयाने मान्यता दिलेली आहे. आणि त्याच्याही पलीकडे जाऊन साहेब चाळीस आमदार घेऊन जरी बाहेर निघाले असतील, परंतु साहेब जनतेने सुद्धा आपल्याला स्वीकारले, आपल्याला साठ आमदार म्हणून त्या ठिकाणी परत पाठवलेला आहे. आणि मग जनता आणि उच्च न्यायालय याच्यापेक्षा कोण आहे? मग माझ्यासारखे नाशिक जिल्हा असेल किंवा महाराष्ट्रामध्ये असंख्य शिवसैनिक भाई यांना या गोष्टी पटलेल्या आहेत. आणि आपण बघा, या नाशिक जिल्ह्यावरती शिवसेना प्रमुखांचं विशेष प्रेम होतं.
आणि म्हणून आम्ही जीवाचं रान करत होतो. परंतु ज्या पद्धतीने NASHIK जिल्ह्यामध्ये कामकाज होणं अपेक्षित होतं, त्याच पद्धतीने काही झालं नाही. आणि म्हणून आपलं त्यानंतर आपलं सुद्धा NASHIK जिल्ह्यावरती त्या ठिकाणी प्रेम आहे आणि आपण वेळोवेळी दाखवून दिलेलं आहे. आम्ही एवढ्या पक्ष फुटीनंतर आपण आम्ही आपल्या रस्त्यावरती उतरलो असेल, आंदोलनं केल्या असतील, नको नको त्या गोष्टी केल्या असतील, परंतु भाई आपण मात्र शिवसेनेला ओळखण्यामध्ये काहीच कमी पडले नाही. आपण काय मनाचा मोठेपणाच दाखवलेला आहे आणि आदराने त्या ठिकाणी शिवसैनिकांचा सन्मान भाईने केलेला आहे. माझ्यासारखा शिवसैनिक भाईंच्या संपर्कात गेलो, घरी गेलो, विचार केला जावं कसं जावं, काय म्हणतील, भाईंना निमंत्रण द्यायला गेलो, भाईने त्या ठिकाणी मला बसवलं, चहा पाजला, माझ्यावर अजून चार लोक होते आणि भाईने लग्नाचा निमंत्रण पत्रिका स्वीकार केला आणि मला वाटलंच नाही भाई येतील म्हणून, पण एक जूनला भाईंचा प्रोटोकॉल आला आणि त्याच्यात कळालं की विलास शिंदेच्या मुलं, मला खरं सांगतो आनंद गगनात मावत नव्हता. ज्यांच्यासाठी सुख दुःख हे झालंच पाहिजे, गेलंच पाहिजे, पण एक सर्वसामान्य कार्यकर्ता जो विरोधात बोलत होता त्याच्या मुलीच्या लग्नाला येणं, तिथं सगळ्या गोष्टी संपल्या. आणि त्या दिवशी ठरवलं काही झालं तरी चालेल, भाईंना अपेक्षित असलेला आणि बाळासाहेबांच्या विचाराच्या शिवसेनेमध्ये आपण जायचं आणि बाळासाहेबांच्या विचारात असलेला महाराष्ट्र आपण घडवायचा. आणि त्याकरता एकमेव व्यक्ती अशी आहे ते म्हणजे आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या खांद्याला खांदा लावून जीव का जायना पण शिवसेना. आणि भाई आपण कायम सांगा, आपल्याला अपेक्षित जसा जसा ठाणे जिल्हा आहे, इथं विजू आप्पा आहे, दादासाहेब भुसे आहेत, इकडे हेमंत आप्पा आहे, भाऊ चौधरी आहेच आहे आणि असंख्य पदाधिकारी, सरपंच, तीस सरपंच या ठिकाणी बाई प्रवेश करताय, आठ नगरसेवक करताय, प्रवेश होतोय, काही सोसायटीचे चेअरमन आहेत, बँकेचे चेअरमन आहेत आणि असंख्य शेतकरी आहेत, द्राक्ष बागायतदार संघाचे अध्यक्ष आहेत. पण भाई आम्हाला आता कोणावरती भरोसा राहिला नाही. हा NASHIK जिल्हा हा संपूर्ण, मी आज आपल्याला इथं ग्वाही देतो की हा संपूर्ण आपल्या पाठीशी ताकदीने खंबीरपणाने रक्त सांडलं तरी चालेल, पण भाई आपली पाठ मात्र आम्ही सोडणार नाही. आणि येणाऱ्या काळामध्ये येणाऱ्या काळामध्ये भाई या NASHIK जिल्हा महानगरपालिका महानगरपालिका असू द्या, जिल्हा परिषद असू द्या, पंचायत समिती असू द्या, ग्रामपंचायत असू द्या, लोकसभा असू द्या, विधानसभा असू द्या, आपण फक्त उमेदवार द्या. आपल्याला अपेक्षित असला आणि वंदनीय बाळासाहेबांना अपेक्षित असलेला NASHIK जिल्हा हा शिवसेनेवरती प्रेम करणार आहे. आणि पुन्हा एकदा आम्ही संपूर्ण या NASHIK जिल्ह्यावरती प्रत्येक निवडणुकीवरती मार्केट कमिटी सुद्धा असू द्या, भगवा फडकवल्याशिवाय राहणार नाही, एवढे आपल्याला सर्वांच्या वतीने ग्वाही देतो. आणि एवढा.
Bureau report, S B N Marathi, Nashik.